नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांमधील तुरीच्या बाजारभावात काल स्थिरता तर काही ठिकाणी हलकी बाजारभावात वाढ बघायला मिळालेली आहे. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो लासलगाव निफाड या ठिकाणी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघाले आहे सहा हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शहादा, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे बारा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे बासष्ट रुपये. त्यानंतर बाजार समिती दोंडाईचा, कमीत कमी तूर बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर चंद्रपूर, आवक आलेली होती सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे तर जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत संभाजीनगरमध्ये काल उशिरापर्यंत तुरीला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सिल्लोड, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती भोकर, एकोणपन्नास क्विंटलची आवक आलेली आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार साठ रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, आवक आलेली होती पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर, पाचशे सत्याहत्तर क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा तूर काळी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, नव्वद क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी मित्रांनो सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो अकोला, या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव निघालेले आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली होती साडेचार हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी पाच हजार दोनशे, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्त्याण्णव. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, तूर लाल नव्वद क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पाच. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेली होती पंधराशे क्विंटलची. कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, साडेचारशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पाच रुपये. त्यानंतर अमळनेर तीनशे क्विंटल आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे जिंतूर, तूर लाल कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुधनी बाजार समिती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सांगली. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळालेले आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव आठ हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला असून कमीत कमी दर होते आठ हजार रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सांगलीमध्ये आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या बाजारभाव मिळत असताना पुढील बाजार समिती सटाणा, कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव पाच हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात तुरीला सध्या काय बाजार बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.